डिअर, मला दिसतेस तू थकलेली. ये जरा चार क्षण निवांत बस. सांड जरा मनातलं संचित, जे राहिलंय ऐकणाऱ्या वाचून वंचित. रोखलेले आसू उघडू दे गालावर नि वाहून जाऊ दे असह्य दुःख. स्वप्नांची राख उडवून टाक फुंकर घालून. कवेत घे नवीन वारे, वादळांना गोंजार आता. पिऊन घे प्रेम नि ज्ञान दोन्ही. तयार हो, नव ऊर्जेने प्रेरित हो. धडकायचं आहे आपल्याला दुर्दैवाच्या दारावर. त्याच्या वधानेच करायची आहे युद्धाची घोषणा. आपले परके सगळेच सपाट करून घुमावं लागेल. प्रश्नांच्या चक्रात प्रत्येकाला घेरावं लागेल. धूळ सगळी उडवून लख्ख करावी रानमाळं. मनामनात पेरावं लागेल आपुलकीचं बेणं आणि प्रीतीच्या पावसात भिजावं लागेल चिंब. हे तत्वज्ञान सोपं आहे डिअर. प्रेमानं लिहावं लागेल सुडाचं गाणं. जरा विसावा घे नव्या भरारीसाठी. डोकं ठेव शांत आपुलकीच्या खांद्यावर. समतेचा डोह खोल असतो, अथांग असतो. बुडवून नाही, तो तारून शिकवतो श्वासाचं संगीत. डिअर, लेखणी मिळो की माईक, मिळेल ते शस्त्र उचल. अहिंसेच्या काट्याने हिंसेचा काटा अलगद उकल. दुखू दे तुझे पाय, रक्ताळू दे प्रवास, पण स्वतंत्र जगण्याचा पूर्ण कर ध्यास. पण स्वतंत्र जगण्याचा पूर्ण कर ध्यास.